पुरंदर तालुका मराठी पत्रकार संघाचे शिवरी या ठिकाणी भव्य दिव्य अशा स्वरूपाचं पत्रकार भवनाचे काम सुरू आहे आणि या ठिकाणी आच आणि या ठिकाणी आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे सचिव आणि युवा नेते गौरवदादा कोलते आपल्याला या ठिकाणी भेट दिलेली आहे. आपल्यासोबत गौरवदादा आहेत. काय सांगाल की आपण या ठिकाणी पत्रकार भवनाच्या इमारतीच्या बांधकामाला भेट दिली आहे, काय सांगाल?
अक्षयजी नमस्कार. आपल्या तालुक्यामध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधवांनी, सर्वच सहकारांनी एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. गेले वर्षभरापासून या उपक्रमाबाबत मला माहिती आहे, मी जाणून आहे, मी माहिती घेत होतो सातत्याने. आपण नव्याने त्याचं उद्घाटन केलं. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा यामध्ये आपल्याला मदत मिळते आणि आपण सर्वच राजकीय सामाजिक क्षेत्रामधील सर्वच व्यक्तींचा, मान्यवरांचा आपण त्याच्यामध्ये सहभाग घेत आहे आणि सर्वांसाठी एक भव्य दिव्य असं आणि सर्व सुविधांनी युक्त असं हे केंद्र इथं तुम्ही उभं करताय, एक वास्तू इथं निर्माण करताय. या बाबतीत मला उत्सुकताही मनामधून होती आणि आपल्या सर्वांच्या बद्दल मला एक आदरही त्याबद्दल निर्माण झालेला आहे की एक वेगळा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपण सर्वांनी हाती घेतला. या उपक्रमाला काय तिथे तुमचं सद्यस्थिती काय आहे आणि काय त्याच्यामध्ये आपल्याला योगदान देता येईल या दृष्टीने मी इथं आलोय आणि हे पाहून आज मी सगळी माहिती घेतली. मला अमोलदादा असतील, तुम्ही आहात अक्षय, आपण सर्वांनी ही जी माहिती दिली की तुमची जी रचना आहे चांगला तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी तुम्ही हा इथून हायवेही दिसतोय आपल्याला, नॅशनल हायवे, एअरपोर्टचाही त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. खूप चांगली जागेची निवड तुम्ही केलेली आहे आणि यामध्ये जे तुम्ही जी दालनं करणार आहात त्यामध्ये एक तुमचे रेस्ट हाऊस आहेत, तुमच्या स्टुडिओ आहेत आणि बँक्वेट हॉल तुम्ही करणार आहे आणि या सगळ्या गोष्टींची माहिती घेऊन खरोखर मला आनंद वाटतोय मनाला आणि मी तुमच्या कामाला शुभेच्छा आणि काय माझ्या परीने जी काय मदत होईल ती मी करण्यासाठी इथे आलेलो आहे आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण व्हावं आणि या वास्तूमधून आपल्या तालुक्याचं ज्या काही माहिती असेल, जे चांगले उपक्रम असतील त्याची माहिती होईल, कुठेही अडीअडचणी असतील त्याचीही माहिती या दालनातनं होईल आणि जास्तीत जास्त प्रकारे लोकांना, जास्तीत जास्त प्रकारे नागरिकांना याचा लाभ मिळेल अशी मी अपेक्षा इथं व्यक्त करतो आणि आपल्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
गौरवदादा धन्यवाद, आपण आमच्या या वास्तूला भेट दिली आहे आणि काहीतरी मदत करण्याचं आश्वासनही दिलं आहे. कॅमेरामन अमोल बनकरसह अक्षय कोलते, व्हायरल मराठी न्यूज, पुरंदर, शिवरी.